नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सुमित, आपली माती आपले लोक या युट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर आज आहे सव्वीस जानेवारी दोन हजार पंचवीस. तर आज प्रजासत्ताक दिनाच्या तुम्हाला हार्दिक शुभेच्छा देतो शेतकरी मित्रांनो. तर आज आपण शेतामध्ये आलेलोच आहोत. तर ह्या आपला हरभरा आहे, बघा तुम्हाला दिसत असेल माझ्या पाठीमागे. तर आज या हरभऱ्याला ब्याण्णव जाकी अठराला सारखी शहात्तर दिवस पूर्ण कंप्लीट होतात बघा. तर आजच्या व्हिडिओमध्ये बघूया शेतकरी मित्रांनो की प्रशांत सरांनी कमेंट केलेली आहे की अमरावती जिल्ह्यामध्ये धामणगाव यवतमाळ तालुक्यामध्ये फरवरीच्या पहिल्या आठवड्यात एक दोन तारखेला पाणी सांगितलेला, अंदाज सांगितलेला आहे. जर ह्या पाणी आला तर नक्की नुकसानदायक आहे, कारण की प्रत्येक शेतकऱ्यांचा हरभरा, गहू, कांदा या काढणीला आलेला आहे, माल अवस्थेत आहे, माल भरणीवर आहे, कमी जास्त मागे पुढे तर नक्की नुकसान होईल. मी तर म्हणतो आला नाही पाहिजे, खूप नुकसान होईल. खूप मेहनत केली, खूप कष्ट केले आपण आजपर्यंत, पण जर पाणी आला तर काही इलाज नाही त्याला शेतकरी मित्रांनो, आपण काहीच करू नाही शकत. चला असो, पाणी आला नाही पाहिजे, बस इतकीच अपेक्षा आहे शेतकरी मित्रांनो आपली सर्वांची. तर आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर धनंजय सरांनी कमेंट केलेली आहे की माझा हरभरा मी पेरणी केलेली होती, पहिला प्लॉट चोवीस तारखेला आणि दुसरा प्लॉट एकोणतीस तारखेला, या दोन्ही प्लॉटमध्ये पाच दिवसाचा फरक आहे. आणि नोव्हेंबर महिन्याच्या शेवटच्या पंधरवाड्यात त्यांनी म्हणजे शेवटच्या आठवड्यात पेरणी केली. तर काही जास्त दिवस नाही झालेले आहे, पेरणी योग्य आहे, पेरणी वेळेवर आहे, कारण की यावर्षी थंडी खूप पडत आहे आणि आताही थंडी आहे. तर त्यांच्या हरभऱ्याला पहिला जो प्लॉट आहे चोवीस तारखेचा जो प्लॉट आहे त्या हरभऱ्याला त्रेसष्ट दिवस झालेलेच आहे आणि दुसऱ्या हरभऱ्याला अठ्ठावन्न एकोणसाठ दिवस झालेले आहे. तर दोन्हीही प्लॉट फुल अवस्थेत आहे, चांगले फुल आहे त्यांच्या हरभऱ्याला आणि थंडी पण पडून राहिली. तर त्यांचं म्हणणं असं आहे की कमेंटमध्ये की किती उत्पादन होईल एकरी. तर पाच धनंजय सर सांगतो मी तुम्हाला, हा माझा अंदाज आहे, कारण की तुम्ही कमेंटनुसार मी उत्तर देताय, तुम्ही माझ्या डोळ्यांनी तर तुमचा प्लॉट पाहिला नाही, तर अंदाज सांगतो एक साधारण अंदाज. तर बघा, तुमचा हरभरा जर पेरणीत लागवडी असेल तर उत्पादन याला मेन कारण जे आहे आपल्या शेतामध्ये झाडांची संख्या जास्त असणे. तर तुमच्या झाडांची संख्या जर भरपूर असेल लागवडी असेल आणि ब्रँचेस जास्त केले असेल आणि सिरीज आठ दहाची, साधारण आठ दहाची पकडूया, कारण की आता टेम्परेचरमध्ये समोर वाढ होईल नाही का. आता जानेवारी महिना, आता शेवटचा आठवडा चालू आहे, तर फरवरीत ही पंधरा दिवस थंडी राहते. पण ही थंडी कसं आहे, अवकाळी पाणी सांगितलेलं म्हणते वातावरण चेंज होते फरवरी महिन्यात, तर टेम्परेचरमध्ये वाढ आहे, तर फूल यायला, फुलाचं रूपांतर घाट्यामध्ये कन्वर्ट व्हायला थोडा वेळ लागतो जर वातावरण टेम्परेचरमध्ये वाढ झाली तर, कारण की तुमची पेरणी थोडी लेट आहे, शेवटच्या आठवड्यात आहे नोव्हेंबर महिन्यात, आता समोर फरवरी महिना आहे, आता सध्याच तुमचं पीक फुलावर आहे नाही का. एक दोन घाटे पकडले असतील कुठे बुडातून, कुण्या नाही कोण्या शेतात, कुण्या नाही कोण्या भागात, तुमच्याच प्लॉटमध्ये. तर सांगतो, तुमचा हरभरा जर सारखा आहे, लागवडी आहे, आठ दहाची सिरीज जर लागली असेल, सात आठचीच पकडूया, तर एकरी नऊ दहा क्विंटलचे उत्पादन होईल शेतकरी धनंजय सर तुम्हाला. हे माझा अंदाज आहे, अंदाज सांगून राहिलो, कारण की मी काही तुमचा प्लॉट पाहिला नाही आहे पाहणीत मी, आणि असा अंदाज सांगून तुमच्या कमेंटला मी उत्तर देत देत आहे, त्यानुसार जर मी सांगत आहे तर अंदाज पकडा या शेतकरी मित्रांनो, कारण की प्लॉट पाहिल्यानंतर आणि हे खूप फरक पडतो शेतकरी मित्रांनो, खूप. जसं तुम्ही माझा व्हिडिओमध्ये तुम्ही प्लॉट पाहता ह्या तुम्हाला वेगळा दिसतो, प्रत्यक्षात तुम्ही जर माझ्या शेतामध्ये आले तर तुम्हाला हा प्लॉट वेगळाच दिसेल, खूप फरक पडतो. तर तुम्हाला उत्पादनात नऊ दहाचा ॲव्हरेज येईल शेतकरी मित्रांनो. धनंजय सर, कारण की घाटे भरायलाही थंडीची आवश्यकता असते शेतकरी मित्रांनो खूप. ज्या शेतकरी मित्रांच्या हरभऱ्याला घाटे अवस्थेत असताना, भरण अवस्थेत असताना जर थंडी सापडली, थंडीतनी जर सापडला तर घाट्याच्या वजनामध्ये खूप फरक पडते, वजनदार भरतो तो घाटा आणि त्याची साईज पण मोठी होते. जर ते घाटे भरत असताना जर टेम्परेचरमध्ये वाढ झाली तर ते बरोबर भरत नाही, कमजोर, कारण की हे रब्बी हंगामातलं पीक आहे, याला थंडीच पाहिजे आणि निसर्गिक आहे, आपण याला काही करू शकत नाही शेतकरी मित्रांनो, याला थंडीच पाहिजे. तर चला असो, आता आता दुसरी कमेंट आहे शेतकरी मित्रांनो, मेघराज सरांनी केली की बा लोक म्हणतात की स्प्रिंकलरनी जर पाणी दिलं तर फूल गळते, फूल जळते, आणि माझा हरभरा पन्नास टक्के फूल आहे, पन्नास टक्के घाटे आहे, म्हणजे फिफ्टी पर्सेंट आहे.
तर एक वीस म्हणजे एक जानेवारी वीसला दोन हजार पंचवीस पासून मी स्प्रिंकलरचं पाणी चालू केलं. तर बघा मेघराज सर, तुम्हाला सांगतो, लोक म्हणतात हे खरं आहे. म्हणजे कसं, आता तुम्ही स्प्रिंकलरनं पाणी देत आहे आणि तुमचा हरभरा पन्नास टक्के फुलावर आहे आणि पन्नास टक्केच घाटावर आहे, फिफ्टी पर्सेंट आहे. तुम्ही जर माफक पाणी दिलं स्प्रिंकलरने, तुम तुमच्या हरभरा हरभऱ्याला काहीच होणार नाही. जर तुमच्या चुकीमुळे जर तुम्ही अडीच तासाचं पाणी दिलं, म्हणजे दोन तीन तासाचं पाणी पाणी जास्त झालं, या अवस्थेत काय होईल, पन्नास टक्के फुल आहे शेंड्यावर. जेव्हा आपण स्प्रिंकलरने पाणी देतो, वरतून पाणी येते, ते फूल चिपकते. पाणी आलं का ते फुलाला फुल चिपकते, घाट्याला काहीच नाही होणार, घाटे अजून सपाट्याने भरणार, घाटेला काहीच नाही होणार. जे फूल आहे, जे हरभऱ्याचे जे पानं आहे खालचे, त्याला सूर्यप्रकाश नाही लागत, तो काळपट पडतो. जसा ह्या माझा हरभरा आहे बघा, जसा ह्या माझा हरभरा आहे, मी याला जर स्प्रिंकलरने पाणी दिलं तर वरच्या पानाला काहीच नाही होईल. जे हे वरचे फूल आहे, हे जे वरचे फूल आहे तुम्हाला दिसते, हे फूल चिपकून जाईल असं, हे फूल असं चिपकून जाईल पाण्याने. जर सूर्यप्रकाश जरी नाही भेटला, जास्त पाणी झाले, हे फूल चिपकून जाईल आणि गळून जाईल. कारण की हरभरा पीक कसं आहे, याला पाणी भेटलं की ह्या सगळी अवस्था बंद करतो आणि वाढीची अवस्था चालू करतो, पुन्हा वाढते. प्रत्येक शेतकऱ्यांना हा अनुभव आलेलाच असेल, तो वाढतच राहतो. जसं एक उदाहरण, जसं कोण तुमच्या जर हरभरा शेतामध्ये एखादा लिकेज असेल पाईप, तिथे पाणीच राहते थेंब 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 थेंब, तो हरभरा पा किती वाढतो, एल्यासारखा मरत नाही, वाढतच राहतो आणि फुले फुल दिसते काही शेंड्यावर आणि फोसट घाटे भरणार नाही, अशी प्रक्रिया होते. पण तशी प्रक्रिया आपल्या हरभऱ्यात होणार नाही, कारण की माल अवस्थेत पाणी येऊन राहिला, तो तो पूर्ण वाढेल, पूर्ण वाढ अवस्थेत चालू होईल त्याची, ते जे चिपकेल. आपला विषय मित्रांनो, हे फुलाला फुल चिपकेल, हे पानं काळपट येईल खालून, ती अवस्था निर्माण होईल तुमच्या शेतात. मेघराज सर तुम्हाला सांगतो मी, तर माफक पाणी द्या शेतकरी मित्रांनो. जसं तुम्हाला आता पराठी घ्या आपली, आता तुमचं पराठी बोंड अवस्थेत आहे, फुलांचं रूपांतर पातीमध्ये झालं, पातीचं बोंड येऊन राहिले आणि त्या बोंडावर जे फुलाचे जे कवर येतात आणि त्याच्यात जर तशी जर संख्या जास्त असली शेतामध्ये तुमच्या आणि त्याच्यात जर पाणी आला ऑक्टोबर नोव्हेंबरमध्ये, ऑक्टोबरमध्ये जर पाणी आला म्हणजे ऑगस्ट ऑक्टोबरमध्ये खूप फुलं राहतात, म्हणजे बोंडाची संख्या जास्त राहते ऑगस्टमध्ये पराठीला. या अवस्थेत जर जर पाणी आला तर काय होते, बोंडसड होते, बुरशी लागते. तसंच या पिकाचं आहे शेतकरी मित्रांनो, हे फूल आहे नाही. आणि आता आपली अवस्था कशी आहे घाटेची, तुमचं पन्नास टक्के घाटे आहे म्हणतात. काही घाट्याची अवस्था अशी असेल, जसं हे बघा सांगतो, हे बघा, हे बघा, हे घाट्याचं कवर निघत आहे. हे बघा, हे फुलाचं कवर, हे असे को कोस टाकल्यासारखे आपण उदाहरणार्थ घेऊ. हे बघा, पाणी जर आला, तुम्ही स्प्रिंकलरनी पाणी दिली तर हे हे फुल याला या घाट्याला चिपकतं आणि जे घाटे निकोप आहे हे घाटे भरणार आणि याला बुरशी येईल. म्हणून सांगतो, माफक पाणी द्या. तुम्ही पाणी का देताय का बा आपल्या हरभऱ्याला जमीन उरली आहे, पाण्याची आवश्यकता आहे, तुमच्या अंदाजानुसार तुम्ही पाणी देताय. तर मी एक अंदाज सांगतो शेतकरी मित्रांनो, आता पन्नास टक्केच फुलं आणि पन्नास टक्के घाटे आहे, असं फिफ्टी पर्सेंट असताना तुम्ही पाणी नका देऊ. पंच्याहत्तर टक्के पर्सेंट घाटे असले पाहिजे, माल कव्हर झालेला पाहिजे. आणि पंचवीस टक्के जरी फुल असले जरी तुम्ही पाणी दिलं तर तिथला काही आपल्या उत्पादनात फरक पडणार नाही, कारण की आपण पहिलेच पंच्याहत्तर टक्के माल कव्हर केलेला आहे. बस असं म्हणतो बा मी. तर धनंजय सर, तुम्ही आता पहा, मी अंदाज सांगितला आहे, तुम्हाला तिथला ॲव्हरेज बसू शकतो. कारण की हरभऱ्याचं उत्पादन कसं आहे, वातावरणानुसार आहे. आपण जे काही त्याला वेळेवर खत पाणी पाणी हे पुरवठा दिल दिलं, कितीकही दिलं तर वातावरणच पोषक नाही भेटलं तर हरभऱ्याचा ॲव्हरेजच नाही लागत. काही करा तुम्ही. बघा, आता एक उदाहरण सांगतो. जर तुमच्या तुरी जर भरपूर आहे, चांगल्या तुरी आल्या आणि एका धुवारीनं तुरी चालल्या जाते, काय करू शकतो आपण? ते निसर्गाची आपत्ती झाली. आणि आपलंही हरभरा मी तुम्हाला सांगितलंच आहे की बा वर्गात जर हुशार विद्यार्थी सारखे राहत नाही, तशाच प्रकारे आपल्याही शेतामध्ये सारखे झाडं राहत नाही. सारखे पाहिजे आणि सारखी वाढ पाहिजे. जशी गव्हाची सारखी वाढ होते, मुंबई सारखी टाकतो, घरही सारखी राहते, तर एकरी आपल्याला सतरा अठरा क्विंटल गहू होते. ते कोणा शेतकरी मित्रांना जास्तही होते. आणि फुटवे तीस पस्तीस फुटवे तो सारखा राहतो, त्याची पोझिशन पहिलेच दिसते. हरभऱ्याचं तसं नाही आहे. हरभरा तर ह्या शर्टपर्यंत मरतच राहते, कुठे ठिगही मरत राहते आणि फुला अवस्थेत आताही कुठे कुठे माझ्या शेतातही आहे मर रोग चालूच आहे.
ह्या अंदाज आहे. तर तुमचा हरभरा जर निघाला धनंजय सर तर नक्की कमेंट करून सांगा की किती उत्पादन झाले आहे ते. साधारण तुमच्या हरभऱ्याची हाईट दीड फूट झालेली असतील अंदाज, कारण की साठ पासष्ट दिवसाचा हरभरा आहे तुमचा, एक अठ्ठावन्न दिवसाचा आहे, एक त्रेसष्ट दिवसाचा आहे. तर सर्व साठ पासष्ट दिवस पकडू आपण, कारण की वलताचाही फरक पडू शकतो. जसजशी आपली शिफ्ट जाते तस तसा आपला हरभरा निघतो आणि त्याच प्रकारे वलतीच्याच प्रमाणे प्रकारे आपल्याला दिवसही काउंट करावं लागते आणि कमी जास्त फुलावर येते. आता माझा अंदाज सांगतो, तुमचे दोन्ही प्लॉट फुलावर आहे नाही, शेवटी अंदाज आहे. आता जसा मी माझ्या प्लॉट मी तुम्हाला सांगित आहे शेतकरी मित्रांनो, ह्या शहात्तर दिवसाच्या माझ्या प्लॉटला सिरीजला कुठे दहाची सिरीज आहे, कुठे आठची सिरीज आहे, कुठे सहाची सिरीज आहे, पण ब्रँचेस मात्र भरपूर केलेले आहे आणि सवाड आहे माझा हरभरा, पतला नाही दाटही नाही आहे, सवाड आहे असा नाही. तर हा अंदाज आहे, शेवटपर्यंत अंदाजच सांगत असतो शेतकरी मित्रांनो आपण. आणि खरं उत्पादन जेव्हा आपण सोंगणी करतो, गंजी लावतो तेव्हा माहीत पडते. पण आता माझं टार्गेट आहे यंदा की एकरी पंधरा क्विंटलचा हरभरा झाला पाहिजे आपल्याला, आणि त्याच क्वालिटीचा आपला हरभरा ह्या वर्षी आहे, कारण की भार ब्रांचेस जास्त केलेले आहे आपल्या हरभऱ्यानी आणि फळफांद्या जास्त आहे. जरी आठ दहाची सिरीज आहे, भरपूर आहे, तर हे टार्गेट आहे आणि हे सर्व वातावरणावर आहे. नाही आता पाणी सांगितलेलं आहे म्हणते, पाणी घाले पाहिजे आता नाही का. निसर्गही हात धुवून लागला आपल्या मागं, बाकीचे तर लागलेच लागले, निसर्गही लागला. काय करता आपण, निसर्गाला काही म्हणू नाही शकत, पण एक आपला विनोदी नाही का, तो जर हात धुवून नाही लागला मागं आपल्या, तर मग आपल्या घरात माल नाही मावणार शेतकरी मित्रांनो. इथलं पिकेल जर पोषक वातावरण जर आपल्या पिकाले जर भेटलं तर. खूप दरवर्षी जर पोषक वातावरण भेटलं खरीप हंगामात, उन्हाळी, हिवाळी, ते पास नाही लागत मग. आणि हे वातावरण थोडंसं कमी जास्त होते आणि आपण तो करतोच, वेळेवर करतो, कारण की हे पीकच तसं असते. कोणतेही पीक पहा शेतकरी मित्रांनो, वेळेवर जर तुम्ही त्याला खत पाणी दिलं, तण मुक्त ठेवलं, त्याला आंतर mashgat केली, तर ते तुम्हाला देतेच. कारण की पहिले आपल्याला द्यावं लागतं, नंतर आपल्याला घ्यावं लागतं. तर असं आहे शेतकरी मित्रांनो, आज सव्वीस जानेवारी आहे. पुन्हा एकदा तुम्हाला शुभेच्छा सव्वीस जानेवारीच्या प्रजासत्ताक दिनाच्या.
तर आपले नवे व्हिडिओ येणार येतच राहतील शेतकरी मित्रांनो, अजून शेवटपर्यंत व्हिडिओ येईल. हा यावर्षी आपला तीळ पण आहे नाही. तर थांबूया आपण आता इथेच शेतकरी मित्रांनो, पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.